नमस्कार मी पंजाब डख. तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता म्हणजे वीस तारखेच्या नंतर पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे राज्यातला पावसाचा जोर ओसरायला आता अं, सुरुवात होणार आहे. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काही काही भागामध्ये इतका पाऊस पडला तिथं वापसा नाही. काही काही भागामध्ये अं, पाऊस कमी पडला आणि काही प- भागामध्ये म्हणजे इतका जास्त झाला की तिथं आणखीन एक एक महिना झाला म्हणजे पेरणी सुद्धा करता येत नाही. पण राज्यात मात्र सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, ज्यांची पेरणी झाली त्यांच्या झाल्या ज्यांच्या राहिलं तर त्यांना जूनच्या शेवटच्या आठवड्यात एक चांगला पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे पंचवीस सत्तावीस जूनच्या नंतर राज्यामध्ये जूनच्या शेवटच्या आठवड्यात नंतर एक मोठा पाऊस येईल मग त्याच्यात मात्र राज्याच्या सर्व शेतकऱ्यांच्या राहिलेल्या साहिलेल्या सगळ्या पेरण्या होणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आता आता जे पाऊस पडला ज्यांच्या झालं त्यांच्या झालं ज्यांचे कापूस लागवड झाले झालं पण आता दोन दिवसाच्या नंतर म्हणजे अं, आणखी वीस तारखेनंतर पावसाचा राज्यातला जोर ओसरणार आहे म्हणजे पाऊस कमी पडणार आहे. तसा पाऊस थोडा थोडा चालूच राहणार आहे स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस राहील पण राज्यात असा जी इतका मोठा पाऊस पडत होता त्याचा पाऊस आता कमी होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्या.